जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार गावच्या मुक्तादेवी यात्रेमध्ये एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी झाल्याची घटना घडल्यानंतर तेथील ग्रामस्थांनी काही संशयित महिला तसेच पुरुषांना पकडून ओतूर पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलिसांनी सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांचे नाव सुरेश गौतम चव्हाण, योगिता गणेश पवार, माया दुर्वेश पवार, राहणार इमामपूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले असून सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या सूचनेनुसार ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमने, पोलीस हवालदार दिनेश साबळे, सुरेश गेंगजे, नामदेव बांबळे, महेश पठारे, भरत सूर्यवंशी, धनंजय पालवे, ज्योतिराम पवार, विश्वास केदारी, मयुरी खोसे, पोलीस पाटील संकेत जोरी, पोलीस मित्र शंकर अहिनवे, सचिन पानसरे यांनी केले. त्याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.